Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. माननीय माहिती व जनसंपर्क अधिकारी, सोलापूर पोलीस आयुक्तालय, सोलापूर शहर यांना सविनय सादर. विषय: बेपत्ता अर्जातील बेपत्ता महिलेची माहिती प्रसारित होण्याबाबत. प्रतिवेदन police head constable 775 M. L. Gaikwad, name फौजदार चावडी पोलीस ठाणे, सोलापूर शहर. फौजदार चावडी पोलीस ठाणे बेपत्ता रजिस्टर नंबर 80/2024 दिनांक 22/8/2024 अन्वये दखल असून यातील बेपत्ता महिला नामे निकिता दत्तात्रय जगताप, वय वर्ष 23 वर्षे, राहणार बीबी दाळफर, तालुका सोलापूर, जिल्हा सोलापूर यांना यातील अर्जदार यांनी दिनांक 22/8/2024 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास सोलापूर विद्यापीठ, केगाव, सोलापूर येथे सोडले होते. त्यानंतर तिने संध्याकाळी 7 वाजता अर्जदार यांना फोन करून ती आळंदी, पुणे येथे असल्याचे सांगून त्यानंतर फोन बंद केला आहे. त्यावेळी अर्जदार यांनी तिला शोध घेत असता यातील बेपत्ता महिला मिळून न आल्याने अर्जदार यांनी अर्जावरून सदर बेपत्ता अर्ज दाखल कौल केला असून पुढील तपास police head constable M. L. Gaikwad sir करीत आहेत.